नमस्कार.
<laughs> नीट बोल, असं बोल, नमस्कार, हाय, नवा ब्लॉग.
नमस्कार. हाय. नमस्कार.
चला तर फ्रेंड, आज आम्हाला ब्लॉग स्टार्ट करायला खूप उशीर झाला आहे. जवळपास आता साडेबारा एक वाजत आला आहे. आज आहे चतुर्थी, त्यामुळे आम्ही करतोय फराळाचं. परम, तू काय खातोय?
पपाई.
वेपर्स.
पपई.
आज बनवला आहे आम्ही साबुदाणा वेपर्स. सरक ना शिवाय साबुदाणा, मिरची, वेपर्स आणि परम खातोय. काय खातोय पमा?
पपई.
या तुम्ही पण मन, या तुम्ही पण.
ठीक आहे.
आज मी तूप बनवणार आहे. आपण घरगुती पद्धतीने तूप कसं बनवू शकतो अतिशय सोप्या पद्धतीने, ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. आपण साय भरलेले जे पातेलं आहे ते मी सकाळपासून फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलेलं आणि नंतर थोडं थंड पाणी करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं. थंड पाण्याचा उपयोग याच्यासाठी की आपले लोणी ही कमी वेळात पटकन वर येते, त्यामुळे मी थंड पाणी हे नेहमी यूज करत असते. पण हे तूप काढण्याचा मला इतका कंटाळा आलेला होता, पण पुन्हा विचार केला की पुन्हा हे सायचं पातेल्यामध्ये ठेवा, पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी काढा, नंतर लोणी करा, त्यापेक्षा म्हटलं आपण कंटाळा न करण्यापेक्षा आपण काढलेलं तूप काढलेलं बरं. मग मी ग्राइंडरच्या सहाय्याने तर जसं लागेल तसं थंड पाणी मिक्स करत गेली आणि लोणी काढत होते. तुम्ही बघू शकता थंड पाण्याचा वापर केल्यामुळे लोणी किती पटकन वर आली. त्यानंतर मला हात भरवायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी झाराच्या सहाय्यानेच ग्राइंडरवर बसलेलं जे लोणी आहे ते खाली टाकत होते. आणि त्यानंतर मी झाऱ्याच्याच सहाय्याने लोणी काढलं, जेणेकरून जे आपलं ताक असतं ते खाली राहते आणि लोणी बरोबर वर येतं, म्हणजे आपला हातही भरत नाही. आणि मेन म्हणजे मला हात भरवायला आवडतच नाही, कारण खूप असं चिकट चिकट हात होऊन जातात, पुन्हा ते निघत नाही. त्यापेक्षा आपण झाऱ्याच्या सहाय्याने लोणी काढलेलं कधी पण चांगलं असतं. तुम्ही पण ही ट्रिक यूज करून बघा. आणि मग नंतर मी त्या प्र झाऱ्याच्या सहाय्याने लोणी काढल्यावर जे खाली उरतंय ताक ते तुम्हाला मी दाखवते की त्या ताकामध्ये अजिबात लोणीचा एकही कण शिल्लक राहत नाही आणि आपले हातही भ भरत नाही. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे की तूप काढ काढताना काही बायकांचे असे खूप भांडे वगैरे भरतात, तसं आपलं काहीच भरत नाही. जे पातेलं आहे साय जमा केलेली ते पातेलं, त्याच्यात ग्राइंडरच्या साहाय्याने मी लोणी काढलं. तुम्ही बघू शकताय किती कमी वेळात ते लोणी निघालंय. त्यानंतर मी ग्राइंडरचं जे लोणी अटकलेलं होतं ते मी हाताच्या हाताने काढून घेतलं, कारण उगीच का वाया घालायचं, त्यामुळे मी ठीक आहे म्हटलं, थोडंफार हात भरलं तर ठीक आहे. तिकडे माझा पातेला गॅस चालू आहे, तिकडे चहा पण बनतोय संध्याकाळचा आणि इकडे तूप काढणं, असे दोघं कामं एका वेळेस मी करत होते. आणि त्यानंतर मी लोणी कढईमध्ये टाकल्यावर थोडं ताक येते, असं येतं खाली, पण मग ते आपण झाऱ्याने जर ती लोणी अशी प्रेस केली का ॲटोमॅटिक अजून निघतं आणि ते मी ताक काढून साईडला टाकून दिलं. आणि आता हे जे लोणी आहे ते भरपूरसं निघालेले. तुम्ही म्हणाल की किती दिवसाचं हिचं एवढं लोणी बनलं असेल, तर काही नाही, ते फक्त पंधरा वीस दिवसाचं होतं दुधाची साय आणि जास्त दिवस आपण ती ठेवू शकत नाही. त्यानंतर मी ते गॅसवर ठेवलं. तुम्ही बघू शकताय की किती मस्तपैकी असं तूप निघतंय. आणि त एक एक मेन म्हणजे की जेव्हा आपण गॅस लावतो तेव्हा आपण ते ठेवून दुसरे कामं करू नये, कारण त्यामुळे ती कढई एवढी जळते, एवढी घाण होते की नंतर ते पुन्हा आपल्यालाच घासत बसावं लागतं. त्यापेक्षा पाच दहा मिनटं दुसरं काम स्टॉप करून ते एनी टाईम आपण चमच्याने किंवा झाऱ्याने असे ढवळल्याने ना जी बेरी आहे ती खाली बसत नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे हे जे तुम्हाला आता व्हाईट व्हाईट वर आलेलं दिसतंय ते जायला लागलं की समजून घ्यायचं की आपलं तूप बनतंय, हळूहळू होतंय. आणि ती कढई खराब होऊ नये, जळू नये, त्यामुळे मी ते एनी टाईम चमच्याच्या सहाय्याने किंवा झाऱ्याने ते ढवळत राहते. एवढं तूप निघेपर्यंत सुद्धा परमने मला त्रास दिलेला. आणि आता सुद्धा जेव्हा मी व्हॉइस रेकॉर्ड करते तेव्हा सुद्धा परमचं मध्ये मध्ये चालूच आहे. त्यामुळे माझ्या बोलण्यामध्ये एवढ्या मिस्टेक होत आहे ना की ह्या परमचं मी काय करू ना मला खरंच कळत नाही. त्याने तूप काढायला सुद्धा मला एवढा त्रास दिलेला. बरं ठीक आहे, जाऊ द्या. आणि चमच्याच्या सहाय्याने ते एनी टाईम ढवळत असल्याने आपली कढई ही खराब होत नाही आणि जळत नाही, मेन म्हणजे जळत नाही आणि नंतर आपल्याला घासायला पण एवढं लागत नाही. तुम्ही बघू शकता माझे फक्त तीन भांडे भरलेत. सगळ्यात पहिलं म्हणजे साय काढलेलं पातेलं, दुसरं म्हणजे ग्राइंडर आणि तिसरी म्हणजे कढई आणि हां चौथा म्हणजे झारा, ते मी विसरलेच. आणि आता हे जे व्हाईट आहे ते कमी व्हायला लागलंय. त्यानंतर हळूहळू कलर हा येल्लो सारखा बनतो. तुम्ही बघू शकता की किती मस्तपैकी असं तूप सुटतंय आणि कढईसुद्धा काळी झालेली नाही, ते सगळ्यात मेन. आणि हळूहळू तूप कसं मस्तपैकी वर येतंय. त्याचनंतर हे बघा आता ते एकदमच छान दिसतंय. आणि ते हलव म्हणजे ढवळते, त्याच्यामुळे तूपही छान आणि पटकन बनलेलं आहे. तुम तुम्हाला म्हणजे हे ट्राय करून बघा तुम्ही की डायरेक्ट कढईत तसं ठेवून न देता एनी टाईम ते ढवळत राहा, जेणेकरून आपले भांडे पण काळे होणार नाही आणि आपल्याला जास्त ते घासण्याची मेहनत होणार नाही. आणि ते त्यानंतर थोडा टाईम अजून मी कडवल्यावर तुपाचा कलर बदलला आहे आणि आता फायनली माझं तूप रेडी झालं की जे मी डब्यामध्ये काढलं. तुम्हाला कशी वाटली माझी पद्धत नक्की कमेंट.
कोणत्या बघा
आज चतुर्थी आहे, स्वयंपाक वगैरे झाला, सगळं आवरलं, कसा बसा स्वयंपाक केला मी, कारण माझ्याकडनं आज उभं राहण्याची पण क्षमता नाही, मला अजिबात बरं नाही आहे, मला सर्दी झालेली आहे, थोडी कणकण जाणवते.
कोणत्या बघा दादा माझी लंडी ना बघानी मला ना दादा माझी लंडी ना माझा
त्यात हा परम आहे की जो मला अजिबात आराम करू देत नाही, इतका त्रास देतो. काय बडबड आहे परम तुझी, काय पाहिजे तुला,
लंडनी ना लंडनी बलून
काय तुझ्याकडे काय हे बलून? कोणता कलर आहे या बलूनचा?
बलून जली
ग्लिम नाही, रेड.
ले
कोणता कलर आहे?
ले
दादाकडून काय म्हणतोय तुला, काय करायचं दादाकडून?
दादा दादा कलून
हा परम इतका त्रास देतो ना की मला जर बरं नसलं ना तर मला हिंमतच राहत नाही परमला सांभाळण्याची, खूप त्रास होतोय. आणि आता जायचंय मला डॉक्टरकडे, बघू म्हटलं डॉक्टरकडे जाऊन त्यां त्यांना त्यांच्याकडनंच टॅबलेट वगैरे घ्यावेत, कारण मेडिकलमधून घेतल्या मी दोन तीन दिवस पण काही फरक पडलेला नाही आहे. सर्दी त्याच्यामुळे डोकं वगैरे खूप जाम दुखतंय आणि त्यात आज उपास, तो तर मी कधी सोडला नसता पूर्ण. मी आजारी जरी राहिले तरी मी चतुर्थीचा उपास सोडत नाही.
हा नको हलव.
बघितलं ह्या दोघांचं, मला दोन मिनटं सुद्धा शांततेत बोलू देणार नाही. काय बाप भांडणं सुरू झाले तुमचे लगेच? परम परम दादाला का बरं मारतोय? काय केलं त्याने? शिवाय त्याचा बलून दे त्याला, शिवाय आण बबडा तुझा ब बलून आणजा.
कोणी टेनिस पाडला आहे.
कोणी फेकला तुझा बलून? त्याला म्हण तुला समजतं का काही?
हा
बलून फेकला माझा.
थांबा तेवढं करू.
आता बघा बरं का परम कसा शिवायला रागवतो. परम त्याला रागवून दाखव, तू कसा रागवशील शिवाय दादाला? हा, तर त्याच्यावर ओरड, तू कसा ओरडतो त्याच्यावर? तेच तेच
हा ना थांब ना थांब ना.
काय चाललंय हे दोघं भावांचं ना, मला खरंच कळत नाही. कधी असे हसतील तर असे खेळतील तर असे भांडतील.
हा थांब आणतो.
काय मुलं सांभाळणं आहे ना म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. हो ना परम, तू खूप कठीण आहे ना, हुशार आहे का तू? त्यांना म्हण मी हुशार आहे.
मी तू त्रास देतो मम्माला? तू मम्माला त्रास देतो नाही ना?
हा नाही ना.
ते बघा हुशार काय म्हणतोय, त्रास देत नाही. सगळ्यात जास्त त्रास हा परमच देतो. शिवाय कोण त्रास देतो मम्मीला? आणि तू हुशार आहे का? <laughs> बघितलं की एवढी मोठी जीभ बाहेर निघाली. एवढा हुशार आहे तू, खरंच त्रास देत नाही?
हम्म, काय मी किती काम करतोय.
जाऊ दे, या मुलांसोबत बोलत थांबलं ना तर खरंच ब्लॉग एंडच होणार नाही आणि ती बडबड चालूच राहील. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसे तुम्हाला आज जास्त काही एवढं बघायला भेटलं नसेल, एक रेसिपी फक्त मी शेअर केली आहे घरगुती, ती नक्की तुम्ही बघा, आवडल्यास तसं ट्राय करून पहा. चला तर मग
आजचा ब्लॉग इथेच एंड करू.
व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा आणि वरूसाठी सबस्क्राईब करा.
आणि
Bye bye, good night. दिक्के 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 दिक्के.
पमा बाय बाय कर.
Bye bye, bye.
Good night. चला बाय.
Bye.